अजून सकट धुक्याचं असं खूप असं छान असं वातावरण, धुकं खूप छान पडलंय आणि दैवार हू म्हणून पडलंय. हे दैवार शाळवाला पोषण पोषण असते, पोषक असते शाळवाला. चला, आमच्या घरात आनंदाची लहरच पसरते. आमची दिदी मुंबईसनं आली की आमची नेहा, गण्या आणि बारक्या तीन माणसं तिच्या मागच असते हात धुवून सारखीच. दिदे हे करायचं, दिदे ते करायचं. अजून रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मॉर्निंग वॉकला चाललो आणि आज बरेच दिवसातच खूप असं धुकं पडलंय आणि धुकं असं पुढं दिसत नाही इतकं धुकं आहे. बघू शकता किती धुकं पडलंय समोर. धुक्याची अशी चादरच पडायला लागल्या, पूर्णपणे जाम व्हायला लागले धुक्यानं. वातावरण सगळीकडं खूप असं धुकं पडले. धुक्यामुळे जास्त आता हे धुकं जे पडतं का नाही, हे शाळवाला पोषक असतं. आता हे तुम्ही बघू शकता, आमच्या गावातली माणसं आहे ती चालाय गेलेली. बघा, आमच्या वहिनी, तरुणांनी, आमची आई, लगे भाव आहे ते आमचं, चालून निघाले ते आता घरी. हे बघा, माने पाहुणे निघाले तर आता वैरणीला. आईला एवढ्या धुकाटात आता दिसायचं का तुम्हाला? ते सगळे लिप बाळा, व्यवस्थित लिप, खाली गेलं नाही पाहिजे पाणी. आणि हाता घासाला पाणी लावलंय बघा. हे स्वराज मुकुंद सूर्यवंशी यांच्या हत्ती घासाला पाणी लावलं होतं, पण ते पापराडीच्या माणसाने खाली पा-, पाणी फोडून त्यांच्या हत्ती घासाला पाणी लावलं होतं वावरात. पण आमचा स्वराज आत्ता सकाळ सकाळी आम्ही गाडीवरून मला घेऊन आला. मी देवाला गेलो होतो. देवासनं येता येता म्हटलं चला आप्पा तिकडनं जाऊया आपण म्हसोबाकडनं, आमच्या वावरातलं पाणी कोणी फोडले का बघून येऊया. मग त्यांच्या गाडीवरून आम्ही इथं आलो, बघितलं तर पाणी फोडलेलं. आता बाळानं पाणी लावले हत्ती घासाला आणि आता हत्ती घासाला पाणी लावून झालंय की आता आम्ही हळूहळू अशा रीतीने जाणार आहे घरी. बाळा अजून काय काम राहिलं होतं तुझं इथं? ते पाला काढ की अंगत येऊ, अंगत येऊ तोंडाला अंग तिथलं असं व्यवस्थित करावं म्हणजे पाणी व्यवस्थित जात. ते हर एक सरीला लावलंय का पाणी? हा, त्या मग त्या सरीला पाणी जाणार नाही बाळा. ह्या सरीला का नाही, मधल्या सरीला आता पाला काढला तिथं पाणी जाणार नाही आत बाळा. हा, मोठं पाणी असं म्हणजे सगळ्या सऱ्यासनी पाणी मिळ व्हायचं आहे का नाही तिथं? व्हायचं काहीतरी टाकत्यात तिथं आहे का नाही, त्या कोपऱ्यात आहे का नाही की तोंडावर काहीतरी दगड फिगड ठेवू की त्या सरीच्या तोंडा. हा पुढं पुढं त्या सरीच्या तोंड, सरीचं तोंड, हा सरी, हा तिथं काहीतरी ठेवू, लय टाकाय व्हायचं. हा असं म्हणजे सगळ्यांनी पाणी गेलं पाहिजे. व्हायचं व्हायचं लावायचं पाणी बाळा. तिला मोठं पाणी झालंय कमी कर तिचं. अगं त्या ही सरी आहे का नाही तुझ्या पुढ्यातली, तिला मोठं पाणी झालंय आज कमी कर की मागं ओढवायचं, ते लावलेला भुंडावायचं मागं ओढ, वायच वाढायचं लय ना. हा, बास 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 असं बघ कसं आता बरोबर पाणी जातं.
आता झालं का बाळा? हा, तिथलं वेळेस काढा पाला बिला काढायचा बाळा ह्याच्यातला. सरीत काय पाला असला तर पाला काढून घ्यायचा सगळा. अजून सकट धुक्याचं असं खूप असं छान असं वातावरण, धुकं खूप छान पडलंय आणि दैवार हू म्हणून पडलंय. हे दैवार शाळवाला पोषण पोषण असते, पोषक असते शाळवाला. चला आता दीदी आमचा नाश्ता करत आहे. हातात आहे इडलीचा तुकडा आणि आमची दीदी आता इडली खाणार आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आमच्या दीदीवर नाश्ता करा बरं का. अवघा तिकडं मायनं इडल्या काढलेल्या आहे ती. आणि हे गाण्या दादाला आमच्या दिलेल्या इडलीचं ताट. आज सकाळचा आमचा नाश्ता रविवारचा इडलीचा आहे आज. आणि आमची दीदी दीदीला का बोलू गेल्या का मित्रांनी नाश्ता करा या म्हणून.
सगळ्यांनी या नाश्ता खायला आता.
दीदी आमची जर मुंबईच नाही आली का नाही, आमच्या घरातलं वातावरण आहे का नाही, जोपर्यंत दीदी आहे तोवर असं पूर्ण आनंदमय राहतं बरं का, पूर्ण आनंदमय. आमच्या घरात आनंदाची लहरच पसरते आमची दीदी मुंबईच नाही आली की. आमची नेहा, गण्या आणि बारक्या तीन माणसं तिच्या मागच असते हात धुवून सारखीच. दिदे हे करायचं, दिदे ते करायचं. अजून दिदी आमची आज नाश्ता, दिदी पार्टी देणार आहे गण्याला, बारक्याला आणि नेहाला आमच्या. अगा बारक्यान काय नेहान बारक्या ही बनी भावंड दोघं तुटून पडते सकाळ सकाळी मोबाईलवर. आणि काय रविवारचं काम धंदा काहीच नाही, नुसती मोबाईल अभ्यास टाकून दिलाय ना, नुसता मोबाईलवर धरलाय. दीदी आमची आहे रघुकुलला इंग्लिश मिडियम. रघुकुल नाही कुठला का दीदी तुझं हायस्कूल शाळा कुठली?
शिवांजली.
शिवांजली.
शिवांजली शिक्षण संस्था इंग्लिश मीडियम.
शिवांजली नाडे नावा रस्ता. आणि बारक्या आमचा जिल्हा परिषद शाळा सूर्यवंशीवाडी. मित्रांनो आज तुम्हाला बोललो तुम्ही गावा रेड्याने खाल्याला शाळा दाखवायचं आहे जायचं, पण काय आलं माहिती का, आज आमचा प्लॅन एवढ्या जवळपासच शिरड आमची जोगाले नावकाच्या वाड्याला वाघळाला, त्यामुळे काय जाणं झालंच नाही वर. तर आता उद्या जर बायचान्स उद्या गेलो तर तुम्हाला दाखवतो कसं शाळू कांडला आहे, कसं कुठनं गवर येडाला ते कसं कसं खालंय ते तुम्हाला दाखवतो. सुरेश भाऊन दोघंच आम्ही उद्या जाणार आहे. उद्या सोमवार आहे, उद्या सकाळ जरा मला पाटणला जायला लागेल. पाटणला आलं का नाही की मग जाणार आम्ही शिरड घेऊन, मग तवा दाखवतो मित्रांनो तुम्हाला पाटण आल्यानंतर. जर यो चॅनल जर आमचा आवडला असला तुम्हाला तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी मित्रांनो.
मराठी.